अकरा मार्च दोन हजार एकवीस अमेरिकेच्या रोड आयलंड शहरात हौशी इतिहासकार आणि मेटल डिटेक्टरिस्ट जिम बेली यांना संशोधन करताना काही नाणी सापडली. या नाण्यांवर अरबी भाषेत काहीतरी लिहिलं होतं. संशोधन केल्यावर कळालं की ही नाणी सोळाशे त्र्याण्णव साली यमनमध्ये बनवली गेली होती. दोन हजार एकवीस साली सापडलेल्या नाण्यांचं कनेक्शन स्वराज्याचा सर्वात मोठा शत्रू औरंगजेबाशी होतं. जिमने आणखी खोलात जाऊन शोध घेतला तेव्हा समोर आली एक थक्क करणारी गोष्ट. ती गोष्ट म्हणजे एका समुद्री डाकूने औरंगजेबाचे नऊशे कोटी लुटले होते. ही लूट इतिहासातील सर्वात मोठी समुद्री लूट मानली जाते. कोण होता हा समुद्री डाकू आणि या लुटीची गोष्ट काय हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. ब्रिटिश रॉयल नेव्हीत एक सैनिक होता, नाव होतं हेनरी एव्हरी. त्याने या नोकरीत जहाजांबद्दल, युद्धांबद्दल बक्कळ ज्ञान गोळा केलं आणि ही नोकरी सोडून तो गुलामांच्या व्यापारात शिरला. आणि पुढे सोळाशे त्र्याण्णव साली त्याला एक नवीन जॉब ऑफर मिळाली. लंडनमधील एका श्रीमंत व्यापाऱ्याने व्यापारासाठी जहाजांचा ताफा तयार केला होता. या ताफ्यात हेनरी होता. त्यांना व्यापारासाठी वेस्ट इंडिजला जायचं होतं, पण स्पेनमध्ये पोहोचताच हा ताफा अडकला. पुढच्या प्रवासासाठी कागदपत्र तयार होणं गरजेचं होतं, पण त्यात महिने गेले. या काळात जहाजांवर काम करणाऱ्यांना ना पगार मिळाला ना नीट खायला मिळालं. जहाजावर काम करणाऱ्यांमध्ये असंतोष वाढत चालला होता. हेनरीने या संधीचा फायदा घेतला आणि त्याने काही लोकांना आपल्या बाजूने वळवलं आणि बंड पुकारलं. सात मे सोळाशे चौऱ्याण्णव रोजी हेनरीने एक जहाज ताब्यात घेतलं आणि पंच्याऐंशी माणसांना सोबत घेऊन तिथून पळाला. त्याने या लोकांना वचन दिलं की जर त्यांनी साथ दिली तर तो भारतात जाऊन ईस्ट इंडिया कंपनीच्या जहाजांची लूट करेल आणि सगळ्यांना श्रीमंत करेल. हेनरीला जहाजाचा कॅप्टन बनवलं गेलं. त्याने आपल्या जहाजाचं नवीन नाव ठेवलं the fancy. The fancy हे जहाज आफ्रिकेच्या किनाऱ्यावरून हिंद महासागरात पोहोचलं. वाटेत त्यांनी अनेक व्यापारी जहाजं लुटली आणि बरीच माणसं आपल्या जहाजात भरती केली. आता जहाजावर एकशे चौऱ्याऐंशी लोक होते, पण हेनरीला अजून माणसांची गरज होती. सोळाशे पंच्याण्णव पर्यंत त्याने आणखी पाच समुद्री डाकूंची जहाजं आपल्या सोबत जोडली. त्याच्याकडे आता चारशे चाळीस माणसं आणि सहा जहाजांचा ताफा होता. यमनजवळ लाल समुद्रात पेरीम नावाचं एक बेट आहे. हेनरीने या बेटाला आपला अड्डा बनवलं. हे ठिकाण खास कारणासाठी निवडलं गेलं होतं, कारण हा रस्ता होता भारतापासून मक्कापर्यंत जाण्याचा. दरवर्षी एका ठरलेल्या वेळी मुघलांच्या जहाजांचा ताफा या मार्गावरून मक्क्याला जायचा. या जहाजांच्या ताफ्यात मक्क्याला हजसाठी जाणारे लोक आणि मिडल ईस्टमध्ये विक्रीसाठी सामान असायचं. या ताफ्यातील औरंगजेबाचं सर्वात मोठं जहाज होतं गंजे सवाई. सोळाशे टन वजनाच्या या जहाजावर ऐंशी तोफा होत्या आणि सहाशेहून अधिक लोक काम करत होते. गंजे सवाईच्या मागे फतेह मोहम्मद नावाचं सहाशे टन वजनाचं जहाज होतं. हे जहाज या गंजे सवाईच्या सिक्युरिटीसाठी असायचं. हेनरीच्या डाकूंचा ताफा पेरीम बेटावर या जहाजांची वाट पाहत होता. हेनरीला मक्क्याहून परत येणारी जहाजं लुटायची होती, कारण ती मिडल ईस्टमध्ये सामान विकून सोन्याच्या नाण्यांनी भरलेली असायची. डाकू वाट पाहत होते, पण रात्रीच्या अंधारात मुघलांचा ताफा पेरीम जवळून भारताकडे गेला आणि याचा हेनरीच्या डाकूंना पत्ताच लागला नाही. सकाळी हे कळताच हेनरीचा ताफा मुघल जहाजांच्या मागावर गेला. त्याच्याकडे सहा जहाजं होती. The fancy त्याचा कॅप्टन तो स्वतः होता आणि बाकी पाच जहाजं. या सहा जहाजांनी मुघल ताफ्याचा पाठलाग केला. फतेह मोहम्मदवर पहिला हल्ला झाला.
तीन दिवसांच्या पाठलागानंतर लढाई सुरू झाली, पण फतेह मोहम्मदची ताकद जास्त होती. त्यामुळे हेनरीच्या एका जहाजाचा कॅप्टन या हल्ल्यात मारला गेला आणि त्या जहाजावरील लोकांना बंदी बनवलं गेलं. पण नंतर हेनरीच्या दोन जहाजांनी फतेह मोहम्मदवर हल्ला केला. फतेह मोहम्मदवरील लोक आधीच्या झालेल्या हल्ल्यामुळे थकले होते आणि त्यांनी लगेचच आपली हत्यारं टाकली. हेनरीने फतेह मोहम्मदवरील आपल्या बंदी लोकांना सोडवलं आणि फतेह मोहम्मद लुटलं. या लुटीत करोडोंचा माल हाती लागला, पण हेनरीचं समाधान झालं नाही. त्याने गंजे सवाईचा पाठलाग केला. सुरतेपासून आठ दिवसांच्या अंतरावर दोन्ही जहाजं आमने सामने आले आणि हल्ला सुरू झाला. गंजे सवाईवर ऐंशी तोफा होत्या, पण त्या दिवशी नशिबाची साथ हेनरीच्या बाजूने होती. पहिल्या हल्ल्यात गंजे सवाईच्या एका तोफेत स्फोट झाला आणि जहाजावर आग लागली. चाळीस जण मारले गेले. या गोंधळाचा फायदा घेऊन डाकू जहाजावर चढले. तीन तासांच्या लढाईनंतर हेनरीने गंजे सवाई ताब्यात घेतली. मुघल इतिहासकार मोहम्मद हासिम काफी खान यांनी या घटनेबद्दल लिहिलंय की डाकू जहाजावर चढताच गंजे सवाईचा कॅप्टन मोहम्मद इब्राहिम पळाला आणि लपला. त्याने गुलाम मुलींना लढायला पुढे केलं. त्याने थोडीशी सुद्धा हिंमत दाखवली असती तर हा पराभव झाला नसता. जहाज ताब्यात आल्यानंतर डाकूंनी सोन्याच्या नाण्यांचा शोध सुरू केला. जहाजावरील लोकांना छळलं. हजवरून परतणाऱ्या अनेक स्त्रियांवर अत्याचार केले. या अत्याचाराला वैतागून काही स्त्रियांनी समुद्रात उड्या मारल्या, तर काहींना डाकू सोबत घेऊन गेले आणि सोबत घेऊन गेले मुघलांचा खजिना, ज्याची किंमत आजच्या हिशोबाने नऊशे कोटींच्या आसपास होती. असंही म्हटलं जातं की या जहाजावर औरंगजेबाची एक नातेवाईक होती, तिच्यावरही अत्याचार झाले. लुटीनंतर जहाज भारताकडे रवाना करण्यात आलं आणि डाकू पसार झाले. या घटनेनंतर सुरतला जहाज पोहोचलं आणि बातमी औरंगजेबापर्यंत गेली. तो संतापला. त्याने ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची कॉलर पकडली. त्याने त्यांच्या चार फॅक्टरींना टाळं ठोकलं आणि बॉम्बे बंदरावर हल्ला करून ब्रिटिशांना हद्दपार करण्याचा हुकूम दिला. ईस्ट इंडिया कंपनीच्या लुटीत थेट हात नव्हता, पण मुघलांचा संशय होता की कंपनीच्या काही अधिकाऱ्यांनी गंजे सवाईची माहिती डाकूंना पुरवली होती. ब्रिटिशांची आर्थिक स्थिती आधीच तळाला गेली होती, तरी त्यांनी औरंगजेबाला नुकसान भरपाईचं वचन दिलं. या लुटीमुळे औरंगजेब इतका संतापला होता की ब्रिटिशांना हेनरीला पकडून देणाऱ्याला दोन कोटींचं बक्षीस जाहीर करावं लागलं होतं. लंडन पासून अमेरिकेपर्यंत हेनरीला शोधण्यासाठी मोहीम चालवली गेली. इतिहासात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणावर एखाद्याचा शोध घेतला जात होता. तरीही हा समुद्री डाकू औरंगजेबाला कधीच सापडला नाही. सोळाशे शहाण्णव मध्ये त्याचे तीस साथीदार पकडले गेले आणि पाच जणांना फाशी देण्यात आली. हेनरी मात्र कधीच औरंगजेबाच्या हाती लागला नाही. या लुटीच्या खजिन्यातली नाणी अमेरिकेपर्यंत पोहोचली, कारण हेनरी लुटीनंतर सी फ्लॉवर नावाच्या जहाजातून अमेरिकेला गेला होता. सोळाशे शहाण्णव साली हे जहाज गुलामांसह रोड आयलंडला पोहोचलं. अमेरिकेत समुद्री डाकूंचे अड्डे होते आणि लुटीचा माल गुलामांच्या व्यापारात ते मनी लॉन्डर करायचे. हेनरी कुठे गायब झाला हे आजही रहस्य आहे. कोणी म्हणतं लुटलेल्या पैशांनी तो मॅडागस्करचा राजा झाला होता, तर कोणी म्हणतं तो ब्रिटनला परतला आणि गरिबीत मेला. पण त्याने केलेली ही लूट इतिहासातील सर्वात मोठी समुद्री लूट ठरली. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.